चला आज आपण बनवूया झणझणीत पिठलं. तर त्यासाठी आपण गॅसवर मांडली कढई, 1-2 चमच तेल टाकले. तेल थोडं गरम झालं की टाकू 1 चमच राई, 1 चमच जिरे. राई थोडीशी तडतडली तरच मग जिरे टाकायचे आपल्याला. आणि राई जिरे दोन्ही तडतडून द्यायचे. थोडासा कढीपत्ता टाकूया. एक कांदा घेतला मी बारीक कट करून, एक कांदा टाकूया. हिंग टाकले थोडंसं, तुम्हाला आवडत असेल तर टाका, या तर स्किप करा तुम्ही, पण हिंग खाल्ल्याला चांगलं असतं म्हणून मी टाकले थोडंसं. कांदा थोडासा गुलाबी करून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर आपण इथे हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा बनवून घेतलाय तो टाकूया आणि 1 मिनटं तेलात परतून घ्यायचा आपल्याला. तसे हिरव्या मिरच्या भाजून बनवलेल्या मी ठेचा, तरी पण मी 1 मिनटं परतून घेते तेलामध्ये. 1 चमच आपण हळद टाकूया आणि थोडीशी तेलामध्ये कोथिंबीर पण टाकूया आणि परतून घेऊया. आता 1 मिनिट असं परतून घेऊया आपण सगळं. आता याच्यात आपण पाणी ॲड करूया. तुम्हाला किती बेसन बनवायचं त्या हिशोबाने पाणी टाका. मला थोडंसं बनवायचं आहे पण पातळ बनवायचं आहे, जास्त घट्ट नाही बनवायचं. तुम्हाला जर घट्ट बनवायचं असेल तर पाणी कमी टाका. तसं बेसन ना पाणी ओसून घेतं सगळं आणि बेसन घट पण होतं लगेच. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि याला छान उकळी येऊन द्यायची. हे बघा छान उकळी आली. आता आपण ना बेसन पीठ टाकूया. मी अर्धा कपच बेसन पीठ घेतलं इथे. थोडं थोडं करून असं बेसन पीठ टाकायचं. या तर तुम्हाला असं गाठीवालं नसेल आवडत तर तुम्ही मिक्स करून घ्या पाण्यामध्ये पहिलं वाटीत आणि मग टाकलं तरी चालेल. हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आपण. आता झाकून ठेवू 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर. 5 मिनिटानंतर आपण बघूया. हे 5 मिनिटं झालेत, आपलं झणझणीत असं पिठलं तयार झालंय. तुम्ही थोडंसं पातळच ठेवले तर सर्व करूया. चला गरमागरम गॅस बंद करायचा. तयार आहे बघा आपलं झणझणीत पिठलं. बरोबर आहे ज्वारीची भाकरी आणि कांदा. तुम्हाला माझा झणझणीत पिठल्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.